बजरंग बाप्पा माझ्यासोबत आहेत. बाप्पा, अ, नगराध्यक्षपदाचा उमेदवार जाहीर केलाय, मात्र कोणते मुद्दे असणार आहेत तुमच्याकडं जनतेसमोर घेऊन?
नगर परिषद परळी ही खूप चांगलं शहर आहे. नगर परिषदेच्या अंतर्गत आता जी निवडणुका लागल्या त्या निवडणुकीवर बोलायला मुद्देच मुद्दे आहेत. जेवढा पैसा इथं आला त्या पैशाच्या नोटा करून जर हातरल्या ना रोडवर तरीसुद्धा चांगले रस्ते होतील. पण इथं तुमच्याकडे किती रस्ते आहेत, पाणी किती वर्षानं गाव पित आहे, किती दिवसात पाणी देतो म्हणले होते दीपक नाना नगराध्यक्ष झाले, आम्ही प्रवेश केला त्यावेळेसपासून पाणी देतात परळीला आहे का? आणि परळीचा कारभार किती भ्रष्टाचार नाही झाला, भ्रष्टाचार हाच एक मुद्दा बस झाला. लोकांची दादागिरी, भ्रष्टाचार, दहशत, लोकांचे संसार उद्ध्वस्त, काय काय ह्या सर्व गोष्टी मुद्दे भरपूर आहेत. वेळ आल्यावर काढू तुम्हाला. आजचा विषय की आमचा कॅन्डिडेट आम्ही जाहीर केलेला आहे, आमच्या उमेदवाराला सर्वांनी पसंती द्यावी आणि सर्वांनी मतदान करावा असा आशीर्वाद आम्ही जनतेला मागणार आहेत आता. आणि आमचा उमेदवार जो आहे ते आमच्या पद्धतीनं खूप सुंदर आहे, चांगल्या पद्धतीनं राजकीय त्यांच्या घरात वारसा आहे, त्याच्यामुळे राजकीय वारसा घेऊन त्या ताई आमच्या भगिनी पुढे येणार आहेत. त्याच्यामुळे त्यांना राजकारणातला सर्व गोष्टीचा अगोदरच अभ्यास आहे, त्याच्यामुळे त्या चांगल्या पद्धतीचं कामही पुढे करतील. आणि आम्ही असे काय आमचा अजेंडा आमचा जो काय असेल ती पूर्ण काय देणार आहोत नंतर, त्याच्यामुळे आज हा विषय नाही, आज विषय उमेदवारी जाहीर करण्याचा होता ते केली. खूप खूप धन्यवाद.
काँग्रेसनं देखील उमेदवार जाहीर केलेला आहे नगराध्यक्षपदाचा, मात्र आघाडीमध्ये बिघाडी झाली असं.
उमेदवार आम्हाला पाहिजे. गोरगरिबाचं काम सगळं हे बघतं, हे उमेदवार आमच्या.
काँग्रेस आणि आम्ही दोघंही मैत्रीपूर्ण लढत करणार आहोत. जी त्यांनी काँग्रेसने उमेदवार जाहीर केला आहे, आणखी पण काही दिवस बाकी आहेत, रिड्रॉलपर्यंत आपण वाट बघू. आम्ही दोघंजण एकत्र व्हायचा प्रयत्न प्रामाणिक करू, त्यांनाही निरोप देऊ, आम्हीही दोन पाऊल मागं तेही दोन पाऊल मागं, आम्ही सगळं कसं करता येतं नियोजन ते करायचा प्रयत्न करूयात. आणि नाही झालं त्याच्यावर मैत्रीपूर्ण लढत होईल, पण आम्ही प्रयत्न करू. आता ठीक आहे ना, आज आम्हाला त्याच्यावर काही बोलायचं नाही. जोपर्यंत निवडणूक लागत नाही, जोपर्यंत चिन्ह सिम्बॉल मिळून रणांगणात सगळे लोक येत नाहीत तोपर्यंत बोलणं राजकारणात संयुक्तिक वाटत नाही आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला विनंती करतो की जरा थांबा, तुम्हाला कळेल सगळं. खूप खूप धन्यवाद.
आंबेजोगाईमधले समीकरण थोडे बदलले तिथं.
काय बदललेत? अंबाजोगाईमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊन आम्ही लढतोय आणि ते आम्ही लढणार, आघाडी करून करतोय. त्याच्यामुळे तिथं दोन्ही पक्षाचा सिम्बॉलचा विषय नाही आहे. आम्ही आघाडी करून लढतोय, आघाडीमध्ये आम्ही सो सोबत आहोत. तिथं लोकलला जे काय आमचे कार्यकर्ते, तिथं आमचे माजी आमदार आहेत, आमचे डॉक्टर नरेंद्र काळे, तिथले तालुकाध्यक्ष आमचे पृथ्वीराज साठे साहेब माजी आमदार आणि पापा मोदी साहेब, ह्या सगळ्यांनी मिळून तिथं आघाडी करायचा निर्णय घेतला. आदरणीय आमचे पवार साहेबांनी सगळ्यांना खुलेआम सांगितलेलं, ओपन ठेवलं आहे की तुम्हाला जे जे काय करायचं आहे भारतीय जनता पार्टी वगळता तुम्हाला कुठं कुणाबरोबर काय करायचं ते करा, असं त्यांनी सक्त आम्हाला सर्वांना आदेश दिलेत. म्हणण्यापेक्षा सर्वांना मोकळं दिले सगळं करून की तुम्ही काहीही करा. त्याच्यामुळे तिथल्या लोकलच्या परिस्थितीने निर्णय घेतला, त्याच्यामुळे तो आम्ही केला.
धन्यवाद. हे होते बजरंग बाप्पा सोनवणे आणि त्यांनी दिलेल्या प्रतिक्रिया. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य जुबडिया, बीड, परळी.